नमस्कार. गेल्या 2 वर्षापासून कर्करोगासारख्या गंभीर आजाराशी झुंज देणाऱ्या एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन झाल्याने चित्रपटसृष्टीतून हळहळ व्यक्त केली जात आहे. त्याच्या अशा निधनाने संपूर्ण सिनेविश्वात शोककळा पसरली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो सुप्रसिद्ध अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, रॉक ऑन यांसारख्या चित्रपटांमध्ये छोटे खान ही भूमिका साकारलेला अभिनेता साईप्रसाद गुंडेवार याचे प्रदीर्घ आजाराने निधन झाले. गेल्या 2 वर्षापासून मेंदूच्या कर्करोगाशी सुरू असलेली त्याची ही झुंज अखेर संपली आहे. अमेरिकेत उपचारादरम्यान साईप्रसादची प्राणज्योत मालवली. मेंदूच्या कर्करोगाचे निदान झाल्यावर फेब्रुवारीमध्ये तो ऑपरेशनसाठी अमेरिकेतील लॉस एंजेलिस येथे गेला होता. मात्र वयाच्या 42व्या वर्षी त्याने जगाचा निरोप घेतल्याने त्याचे मित्रमंडळीही हळहळले आहेत. त्यांनी Rock On, Yuvraj, Pappu can't dance Saala, PK यांसारख्या चित्रपटात सर्वोत्तम भूमिका साकारत कलाविश्वात आपलं उत्तम स्थान निर्माण केलं होतं. मात्र त्याच्या अशा निधनावर संपूर्ण सिनेविश्व हादरलं आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.